हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपले या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन अपडेट्स पाहत राहा. सिंघानिया मेन्शन. अखंडच्या बोलण्यावरून मून पूर्णपणे चकित झाली होती. तिला अजूनही कळत नव्हतं की अखंड खरं तर काय आहे. एकीकडे तो तिच्याशी वेड्यासारखं वागतो, तर दुसरीकडे इतका त्रास देतो की मूनला वाटू लागलं, जर या जगात कुणाला कुणाचा तिरस्कार करायचा असेल तर तो एकमेव अखंडच आहे. अखंडची सगळी नफरत ही फक्त मूनसाठीच होती. मूनच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. अखंडने त्या अश्रूंमधील एक थेंब आपल्या बोटांवर घेतला आणि थंडपणे म्हणाला, हे अश्रू दुसऱ्यासाठी वाया घालवू नकोस चांद, कारण त्यावर सुद्धा फक्त माझाच हक्क आहे. हे बोलून तो तिला घेऊन स्टेजकडे सरकू लागला. मूनकडून एक शब्दही बाहेर पडत नव्हता. त्याचवेळी साईडला उभी असलेली रिद्धी सगळं दृश्य न्याहाळत होती. तिच्या चेहऱ्यावर एक वाईट भेसूर हास्य उमटलं. मूनकडे पाहत ती म्हणाली, खूप आनंद येतो ना तुला दुसऱ्यांचं प्रेम हिसकावून घ्यायला? तर स्वतःला फार सुंदर समजतेस ना? पण तुझ्यात थोडीशी सुद्धा शहाणपण नाही. तुझ्यामुळे मला जे काही सहन करावं लागले, आता वेळ आली आहे तुला त्याचा हिशोब देण्याची. तुला वाटतं का की भाऊ तुझ्याबरोबर नाचतील? अजिबात नाही. ते तुला सगळ्यांसमोर अपमानित करतील. हे बोलून रिद्धीच्या ओठांवरचं स्मित आणखी लांबलं. अखंडने मूनचा हात धरून तिला स्टेजवर आणलं. त्यांच्या येताच इतर काही जोडपीही स्टेजवर आली आणि संगीत सुरू झालं. मून आश्चर्याने अखंडकडे बघत होती. त्याने तिच्या पाठीवर हात ठेवत तिला आपल्या जवळ ओढलं. दुसऱ्या हाताने तिचे बोटं पकडून स्वतःच्या बोटांशी अडकवली. मून थरथरत म्हणाली, मी मान्य करते की ज्यांचं माझ्याकडे लक्ष असेल तो तुम्हाला शत्रूसारखाच वाटतो, पण त्यामुळे मी तुमची शत्रू कशी झाले मिस्टर सिंघानिया? इतकी नफरत का करता माझ्याशी की मला जबरदस्ती आपल्या जवळ खेचता, मला स्वतःच्या ताब्यात ठेवता? अखंडच्या चेहऱ्यावर खलनायकी स्मित उमटलं आणि हसत राहिला. कारण माझा हक्क आहे तुझ्यावर. हे म्हणत त्याने तिला गोल फिरवलं. आता मूनचा एक हात त्याच्या हातात होता आणि दुसरा हात तिच्या पोटावर स्थिरावला, नेमकं तिथेच जिथे तिने चोळी घातली होती.
संगीताच्या तालावर अखंड तिच्या अगदीच जवळ सरकत होता. त्याच्या गरम श्वासांचा स्पर्श तिच्या मानेवर जाणवत होता. मुनच्या कानात गाण्याचे शब्द गुंजत होते, पण अखंडचे स्पर्श अधिक तीव्र होत चालले होते. आणि त्यानंतर इतर जोडपी साधं नाच करत होती, पण अखंडाचा नाच साधा नव्हता. तो पुन्हा पुन्हा तिच्या मानेवर किस करत होता. तिच्या पोटावरून अत्यंत उत्तेजक स्पर्श करत होता. तो तिला लोकांसमोर जणू आपल्या मालकीची जाणीव करून देत होता. समोर उभा असलेला शिवाय रागाने हात आवळून सर्व काही पाहत होता. मून हळू आवाजात म्हणाली, सोडा मला मिस्टर सिंघानिया, सगळे बघत आहेत आपल्याकडे. मून खूप त्रासली होती, पण अखंड अजूनही तिच्या मानेवर किस करत म्हणाला, I don't care. Akhand Singhania कुणाची पर्वा करत नाही. हे बोलून त्याने पुन्हा तिला आपल्या छातीशी आपटून घेतलं आणि त्यानंतर मन धीर एकवटून म्हणाली, तुम्हाला कदाचित पर्वा नसेल, पण हे चुकीचं आहे मिस्टर सिंघानिया. मी तुमची पत्नी आहे आणि तुम्ही सगळ्यांसमोर माझ्या सन्मानाची खिल्ली उडवत आहात. त्यानंतर इकडे अखंड खट्याळ स्मित करून म्हणाला, का तुला वाटतं का फक्त तूच दुसऱ्यांचा सन्मान खराब करू शकतेस? थोडंफार तुझ्याबाबतही असायला हवं ना? हे बोलून तो पुन्हा तिच्या मानेवर झुकला आणि किस करू लागला. आणि त्यानंतर समोर उभे असलेले एकांतजी आणि कृतिकाजी लाजेने नजर झुकून घेत होते. अभिनवजीसुद्धा हे सगळं पाहवत नव्हतं. ते मनातच पुटपुटले, देवाचे आभार सुहासिनीजी इथे नाहीत, नाहीतर हे दृश्य पाहून त्यांना नक्कीच वाईट वाटलं असतं. मला काही कळेना, अखंड असं का वागत आहे? मला मुनशी बोलायलाच हवं, अभिनवजी म्हणाले. जिथे काही लोकांना मूनबद्दल वाईट वाटत होतं, तिथे अखंड मात्र आता तिच्याकडे तीव्र नजरेने पाहू लागला होता. कारण मूनने थोडं मागे सरकायचे धाडस केलं होतं. सिंघानिया मेन्शन. अखंड तिच्याकडे बघत म्हणाला, माझ्यापासून दूर जाण्याचा प्रयत्न करतेस का चांद? मून लगेच म्हणाली, तसं अजिबात नाही आहे मिस्टर सिंघानिया. फक्त मला या गोष्टीची प्रॉब्लेम होतोय की सगळे लोक आपल्याकडे बघत आहेत. तुम्ही प्लीज मला रूममध्ये घेऊन चला. तिथे तुम्हाला जे करायचं असेल ते करा, पण इथे नाही. मून त्याला बोलत होती. मूनचं बोलणं पूर्ण होण्याआधीच अखंड तिच्या अगदी जवळ आला. त्याने तिच्या गालावर हात ठेवत चेहऱ्याकडे झुकलं. मून अचानक दचकल्यासारखी झाली. अखंड गडद आवाजात म्हणाला, मी तेच करणार जे मला करायचे, पण तिथे नाही जिथे तुला हवंय, तर जिथे मला हवंय आणि मीच बघतो मला थांबवायला कोण येतं ते. हे बोलून तो काही क्षण तिच्याकडेच बघत राहिला आणि मग खाली झुकला. तो गुडघ्यावर बसला होता, पण त्याचे हात अजूनही मूनच्या कमरेवर होते. मूनने मान खाली घालून त्याच्याकडे पाहिलं आणि तिच्या डोळ्यात अश्रू दाटले. तिला कळेना अखंड गुडघ्यावर बसून काय करणार आहे. अचानक तिने त्याच्या खांद्यावर हात ठेवले. पुढच्या क्षणी अखंडने तिच्या पोटावर ओठ ठेवले. तो तिच्या नाभीजवळ अतिशय उत्कटतेने किस करू लागला. किस कमी आणि लव बाईट अधिक देत होता. हे पाहून आजूबाजूचे लोक लाजेने आपली नजर दुसरीकडे वळवू लागले. शिवायनेही चेहरा दुसरीकडे वळवला. इतक्यात एक वेटर ट्रे घेऊन त्याच्या समोर आला. शिवायने पटकन एक ग्लास उचलला आणि ओठांशी लावून तोच नव्हे तर ट्रेमधले सगळेच ग्लास रिकामे केले. मुनचे हात सतत अखंडच्या खांद्यावर घट्ट होत होते, पण अखंड अजूनही उत्कटतेने तिच्या पोटावर किस करत राहिला. मूनला त्याचे ओठ पोटावर जाणवत होते आणि ती लाजेने गळत होती. आजूबाजूचे सगळे तिला बघत आहेत हे जाणवत ती आणखीनच अस्वस्थ झाली होती. आणि त्यानंतर काही वेळाने अखंड उठून तिच्यासमोर आला. मून त्याच्याकडे बघत म्हणाली, तुम्हाला हे सगळं करायला नको होतं. हे बोलून तिने त्याला स्वतःपासून दूर ढकललं आणि जवळजवळ धावतच तिथून निघून गेली. तिच्या जाण्याने अखंड संतापला, पण रागापेक्षा त्याच्या चेहऱ्यावर आता एक सैतानी हास्य उमटलं. मून डोळ्यातले अश्रू पुसत वॉशरूमकडे जात होती. तिचे अश्रू थांबण्याचं नाव घेत नव्हते. पण अचानक तिचे पाय थांबले. तिची नजर समोर उभ्या शिवायकडे गेली. शिवायला पाहताच तिचं हृदय जोरजोराने धडधडू लागलं. कित्येक दिवसांपासून ती त्याला पाहण्यासाठी व्याकुळ होती.
आणि तिने त्याला कित्येकदा कॉल केले, पण त्याने एकही कॉल उचलला नाही. तरी आता तिच्या मनात त्याच्याविषयी राग नव्हता. ती अजूनही त्याच्यासाठी तडपत होती. असहाय्यतेपोटी ती लगेच शिवायकडे धावली आणि त्याच्या छातीशी येऊन भिडली. शिवायनेही तिच्या कमरेवर हात ठेवले. मून त्याच्या छातीवर डोकं ठेवून रडत म्हणाली, शिवाय, तुम्ही कुठे होता? मी किती दिवसांपासून तुम्हाला कॉल करत होते. किती फोन केले मी, पण तुम्ही माझा फोन एकही कॉल रिसीव्ह केला नाही. तुम्हाला माहीत आहे का मला तुमची किती काळजी वाटत होती, किती आठवण येत होती, किती गरज होती तुमची. पण तुम्ही ना जाणे कुठे गायब झाला होतात. मला सांगा तुम्ही कुठे होतात आणि हे सगळं काय चाललंय? आता तुम्ही इथे? शिवायने तिच्या कमरेवर आपले हात घट्ट करत विचारलं. इतके प्रश्न, यातल्या कोणत्या प्रश्नाचं उत्तर देऊ मी तुला कँडी? हे बोलून त्याने मूनला हलकेच स्वतःपासून दूर केलं. मून त्याच्याकडे पाहू लागली. त्याचा चेहरा पूर्णपणे लाल झाला होता आणि ते स्पष्ट दिसत होतं की शिवायने खूप जास्त दारू प्यायली होती. ती पुन्हा एकदा त्याच्या छातीशी बिलगणार इतक्यात शिवायने तिला थांबवत म्हणाला, तू तर मला इतके प्रश्न विचारलेस कँडी, पण तू माझ्या एका प्रश्नाचं उत्तर देशील का? तर त्यानंतर शिवाय तिला प्रश्न विचारायला लागला. मून हलत्या डुलत्या आवाजात म्हणाली, प्रश्न? कसा प्रश्न शिवाय? अचानक शिवायने तिच्या डोक्याच्या मागे हात ठेवला आणि तिचे केस घट्ट पकडून आपल्यामध्ये अडवले. केस ओढल्यामुळे मूनच्या तोंडून वेदनादायी आह निघालं. शिवाय तिच्या चेहऱ्यावर झुकला आणि पुन्हा केस मागे खेचत म्हणाला, हे सांग, तू कितीला विकली गेलीस? तुझ्या वडिलांनी तुला त्या अखंड सिंघानियाला किती रुपयात विकलं? तुझी किंमत काय काय लावली त्यांनी? शिवायला प्रचंड राग आला होता ते सगळं दृश्य पाहून. त्याचे प्रश्न ऐकून मूनच्या पायाखालची जमीनच सरकली. शिवाय तिच्याकडे असा प्रश्न विचारेल हे तिने कधी कल्पनाही केली नव्हती. तिच्या डोळ्यातून अश्रू धबधब्यासारखे वाहू लागले. शिवाय दात चावत संतापाने म्हणाला, तूच तर म्हणायचीस की तू माझ्यावर प्रेम करतेस. सांगायचीस की याशिवाय ओबेरॉयपेक्षा तुला कोणावरच प्रेम नाही. माझ्यासाठी तू प्राणही देऊ शकतेस असं सगळ्यांसमोर जाहीर केलंस. मी तुझ्यापेक्षा 6 वर्षांनी मोठा असूनही तू वेड्यासारखी माझ्यावर फिदा होतीस. मग तू अखंड सिंघानियाची बायको कशी झालीस? सांग, सांग ना, त्याने तुला किती पैशात विकत घेतलं? मून वेदनेने तडफडत म्हणाली.
माझे माझे केस सोडा शिवाय, मला खूप दुखतंय. आणि त्यावेळी पण शिवायने पुन्हा तिचे केस अधिक जोरात ओढत ओरडला, नाही, जोपर्यंत माझ्या प्रश्नाचं उत्तर मिळत नाही तोपर्यंत मी तुझे केस सोडणार नाही. इतक्यात अचानक एक जोरदार घुस्सा त्याच्या गालावर बसला. त्याचा चेहरा एका बाजूला झुकला आणि तो अडखळला. मुनच्या तोंडून भीषण किंकाळी बाहेर पडली. शिवायही वेदनेने कऱ्हाळला. त्याचा हात मुनच्या केसांवरून निघून गेला होता. तो संतापाने समोर पाहू लागला, जिथून हा गुस्सा बसला होता. समोर दुसरा कुणी नव्हता, तर स्वतः अखंड उभा होता. मुनही थरथरत त्याच्याकडे पाहू लागली. अखंडचा चेहरा संतापाने लाल झाला होता. मुनला क्षणात समजलं की अखंड एवढा रागावला का आहे. शिवायने मुनला स्पर्श केला होता आणि कुणी मुनला स्पर्श करणं म्हणजे त्या माणसाने स्वतःच्या मृत्यूला आमंत्रण दिल्यासारखं होतं. त्या महिला पोलीस कॉन्स्टेबलची अवस्था मून अजून विसरली नव्हती. अखंड झपाट्याने शिवायकडे पुढे सरसावला आणि त्यानंतर मून पटकन त्याच्यासमोर येऊन थांबत रडत म्हणाली, प्लीज, प्लीज मिस्टर सिंघानिया, कृपया शिवायवर राग करू नका. त्याची चूक नाहीये. मीच इथे आले, अचानक माझी भेट झाली म्हणून त्याला राग आला. तुम्हाला माहिती आहे ना, तो मला खूप. त्यानंतर पुढे मुनचं बोलणं अर्धवटच राहिलं. अखंडने तिच्या गालावर जोरदार थप्पड मारली आणि तिला केसांनी धरून आपल्याकडे आपल्याकडे ओढलं. तो संतापाने गुरगुरला, तुझी हिंमत तरी कशी झाली या शिवायच्या छातीशी बिलगण्याची? हे ऐकून मुनचा जीव घाबरून गेला. म्हणजे अखंडने तिला शिवायच्या छातीशी बिलगताना पाहिलं होतं. ती भीतीने थरथर कापू लागली. अखंडच्या रागाने भरलेल्या नजरा अजूनही तिच्यावर रोखलेल्या होत्या. मून रडत म्हणाली, हो हो, मी शिवायच्या छातीशी बिलगले. चूक माझी आहे. पण कृपया शिवायला काही शिक्षा करू नका. तो नशेत आहे. त्याला काय बोलतोय याचं भानच नाहीये. तो कधी दारू पित नाही, म्हणूनच त्याला जास्त नशा चढलीये. ही सगळी चूक माझी आहे. मी वचन देते तुम्हाला, मी कधी त्याच्याजवळ जाणार नाही आणि तोही माझ्याजवळ येणार नाही. पण प्लीज, पण प्लीज मिस्टर सिंघानिया, त्याला शिक्षा करू नका. मून इकडे कळवळत होती. जर शिक्षा द्यायचीच असेल तर मला द्या, कारण चूक माझी आहे ना? अखंडने तिरक्या नजरेने हसत ओठ दाबले आणि म्हणाला, तुला तर शिक्षा मिळणारच चांद, आणि आधी शिक्षा मिळेल की आजपासून कुणाच्या छातीशी बिलग्न दूर, तू कुणाकडे डोळे वर करून पाहायलाही घाबरशील. पण ज्याने माझ्या चांदला स्पर्श करण्याचा प्रयत्न केला त्याला अखंड सिंघानिया कसा सोडेल? सांगितलं होतं ना तुला, कुणी तुला स्पर्श करणं म्हणजे स्वतःला राख करून घेण्यासारखं आहे. आणि त्यानंतर त्याच्या या शब्दांवर मुनने आजूबाजूला पाहिलं. दूरवर फक्त अंधारच दिसत होता. पार्टी पुढे सुरू होती आणि म्युझिक इतकं जोरात होतं की इथून कुणालाच काही ऐकू येणं शक्य नव्हतं. आणि त्यानंतर अखंडने मूनला हलकासा ढकलतच शिवायच्या दिशेने पाऊल टाकलं. एका बाजूला अखंड आणि मूनचा रिसेप्शन समारंभ जोरात सुरू होता, तर दुसऱ्या बाजूला अखंडचा नजरावटा फक्त शिवायवर खिळलेला होता, जो दारूच्या नशेत ढळत ढळत उभा होता. ज्या क्षणापासून शिवायने मूनला स्पर्श केला होता आणि ती त्याच्या छातीजवळ आली होती, त्या क्षणापासून अखंडच्या मनात जळफळाट उसळला होता. तो रागाने थेट शिवायच्या दिशेने चालू लागला. मून घाबरून त्याच्याकडे पाहत होती. अखंड जवळ जाऊन शिवायची कॉलर पकडतो आणि त्याच्या चेहऱ्यावर घुसे मारून इकडे लागतो. पण शिवायने त्याचा हात पकडून थांबवत उपहासाने म्हणाला, कशाला एवढा भडकलायस तू? काय काय म्हणालास? मून माझ्या छातीला लागली तर मला ठार करशील? पण तुला ठाऊक आहे का आधी मी तिच्यावर कुठे कुठे हात ठेवला आहे? कितीदा तिला माझ्या कुशीत उचललं आहे, तिच्या हातांवर गळ्यावर चुंबन घेतलं आहे. पण हो, एक गोष्ट मात्र राहून गेली. आजवर मी तिला माझ्या बेडवर कधी घेऊन जाऊ शकलो नाही, कारण मी जरा जवळीक साधायचो म्हटलं की ती लग्नाआधी नाही म्हणायची आणि लग्नाबद्दल बोललो की 5 वर्षांनीच म्हणायची. पण तुझ्यासोबत साला 5 दिवसही झाले नाहीत आणि ती तुझी बायको होऊन तुझ्यासोबत, त्यानंतर इकडे राहायलाही लागली. तू श्रीमंत आहेस ना, म्हणून विकत घेतलीस तिला. त्यानंतर शिवायच्या या बोलण्याने मून थक्क झाली. तिला कधी वाटलंच नव्हतं की शिवाय तिच्याबद्दल अशी घाणेरडी वक्तव्य करेल. पण तिला हेही समजलं होतं की तो या क्षणी खूपच नशेत आहे. अचानक अखंडने शिवायचा चेहरा आपल्या हातात धरला आणि जोरात आपलं कपाळ त्याच्या कपाळावर आपटवलं. एका वारानेच शिवाय वेदनेने ओरडला, पण अखंड थांबला नाही. तो वारंवार आपलं डोकं शिवायच्या डोक्यावर आपटत राहिला. शिवायच्या कपाळातून रक्त वाहू लागलं आणि ते रक्त अखंडच्या कपाळावरही उडत होतं.
मून घाबरून धावत आली आणि अखंडला मागे ढकलण्याचा प्रयत्न करू लागली आणि त्यानंतर पुढे ती किंचाळून म्हणाली, शिवायला सोडा मिस्टर सिंघानिया, तुम्ही त्याचा जीव घ्याल का आता? बघा तुमच्या डोक्यातूनही किती रक्त येते आणि शिवायची हालत तर अजून वाईट झाली आहे. कृपा करून त्याला सोडा. पण अखंडवर जणू सुडाचा भूतच चढला होता. तो सतत शिवायच्या डोक्यावर आपटत राहिला. अखेरीस जेव्हा शिवाय पूर्णपणे निढळक पडला तेव्हा अखंडने त्याला जोराने सोडून दिलं. मून घाबरून शिवायच्या दिशेने पाहू लागले. त्याचे डोळे मिटलेले होते. संपूर्ण चेहरा रक्ताने माखलेला होता. ती त्याच्याकडे जायला धाव घेत असतानाच अखंडने तिचा हात पकडून तिला थांबवलं. तो रागाने थरथरत म्हणाला, जर कोणीही तुझ्याबद्दल बकवास केली तर मी त्याचाही जीव असाच घेईन. तुझ्याबद्दल बोलणं तर दूर, तुला डोळ्यात डोळे घालून बघायची सुद्धा हिंमत कुणी करू नये. हे बोलून अखंड काही क्षण मूनकडे टक लावून पाहत राहिला आणि नंतर तिचा हात धरून तिला आत घेऊन गेला. आत जाताना त्याने आपल्या खिशातून फोन काढून कुणाला मेसेज केला होता, जेणेकरून तो शिवायला त्याच्या घरी सोडून यावं, तो जिवंत आहे की नाही याची पर्वा न करता. तर आजचा भाग इथे संपलेला आहे. पुढील भाग खरंच खूपच इंटरेस्टिंग आहे, तर नक्की पहा आणि आपल्या या न्यू चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. Thanks for watching.